आजच्या जात्यावरच्या ओवीमधून दुबळ्या भरताराच्या गरदाबाज सावलीचं महत्त्व वर्णन केलेलं आहे. त्यापुढे तिला जगातील सर्व गोष्टी तुच्छ वाटतात. पाहूया ही स्त्री या ओवीमधून काय म्हणते ते. दुबळ्या भरताराची सावली गरदाबाज, काय करिता बाई मायबापाच्या हवेलीचा साज. दुबळ्या भरताराची तळहाताची सावली, दुबळा भरतार म्हणू नका सारी येळ, निघून गेले बाई दिस त्याच्या बळ. उंबरठ्यावरचे माप ओलांडून ही स्त्री संसारात प्रवेश करते. मग तिचा पती श्रीमंत असो वा गरीब, पूर्ण समर्पण वृत्तीने ती आयुष्यभर त्याच्याशी एकनिष्ठ राहून संसाराचा गाडा ओढत असते. परंतु त्याच्या जीवावर असलेला बिनधास्तपणा किंवा त्याचा आधार हा तिला फार मोलाचा वाटतो. त्यापुढे माहेरचे वैभव देखील तिला तुच्छ वाटते. या ग्रामीण स्त्रियांच्या आयुष्यामध्ये पतीचे स्थान हे फार मोलाचे असे आणि उंबरठ्यावरचे माप ओलांडून एकदा त्या घर संसारात प्रवेश केल्यानंतर त्याच्या जीवावरच उभ्या आयुष्यात तिने सगळी सुखदुःख सहन केलेली आहे आणि खंबीरपणे त्याचा आधार असल्यामुळे ती एक प्रकारे कृतज्ञता व्यक्त करताना दिसते. अशा या भरताराला कोणी दुबळं म्हटलेलं किंवा गरीब म्हटलेलं तिला आवडत नाही.